सगळ्यात अगोदर होळीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. एकीकडे मी होळीची तयारी करत असताना दुसरीकडे आईने आज मला स्वयंपाकाला मदत केली. खमंग असे पानोळे लावले. आज आम्हाला वडाची पानं पण भेटले होते आणि तिने पूजेचे ताटसुद्धा करून ठेवलं होतं. जेव्हा माझी होळीची तयारी झाली, आईच्या हातून होळीच्या खड्ड्याची पूजा केली, नारळ ठेवला आणि मग होळी रचायला सुरुवात केली. दरवर्षी आम्ही फक्त होळीसाठी खणा नारळाची ओटी आणतो, तर यावर्षी आम्ही होळीसाठी साडी पण आणली. मग काय, मायलेकीने मस्तपैकी होळीला साडी नेसवली, आईने बांगड्या भरल्या आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा नारळाने होळीची ओटी भरली. ओटी भरून झाल्यानंतर घरातल्या प्रत्येक मेंबरनी होळीची पूजा केली. सगळ्यांनी पूजा करून झाल्यानंतर मोठ्या बंधूच्या हस्ते आम्ही होळी पेटवली. यावर्षी आमचा निलेश म्हणजे लहाने बंधू घरी नव्हते, त्यामुळं सगळं काही तुमच्या ताईला पाहावं लागलं. होळी रचणं आणि होळीची पूजा नित्यनियमाने करून घेणं. दरवर्षीप्रमाणे आम्ही साडेसात वाजता होळी पेटवतो. मग काय, एकदा होळी पेटली, कॉलनीमध्ये विषय झाला, होळी पेटली रे, आणि मग बायांची लगबग सुरू झाली नैवेद्य दाखवण्याची. कारण सणाच्या दिवशी स्वयंपाक लवकर होतो, नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण काही जेवण करत नाही. मग साडेसात वाजता होळी पेटल्यानंतर बायकांचे नैवेद्य दाखवायला लगबग सुरू झाली आणि मला खूप भारी वाटतं. मी सगळ्यांना म्हटलं तुम्ही जेवण करून घ्या, मी जेवण उशिरा करणार, कारण मला असं भारी वाटतं का घरापुढं आपण काहीतरी सण साजरा करतोय आणि नैवेद्य पाणी घेऊन बायका येत आहे, मस्तपैकी पूजा, असं भारी वाटतं. रात्री साडे अकरा वाजेपर्यंत होळी पेटलेली होती. पावणे बारा वाजता होळी जेव्हा शांत झाली तेव्हा मी घरात आली होती आणि मला असं खूप भारी वाटतं का एखादा सण आपण आपल्या आनंदासाठी साजरा करतो. मग काय, तुम्हाला कशी वाटली आमची होळी? आणि हो, <clears throat> video आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच नव्या एका व्हिडिओसोबत पुन्हा भेटू.